दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर शहरातील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये सह्याद्री विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज, एकविरा फाउंडेशन आणि जय हिंद लोक चळवळ यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, सह्याद्री संस्थेचे रजिस्ट्रार उमेश डोंगरे, शिक्षण विस्तार अधिकारी नंदा वलवे, सहसेक्रेटरी आचार्य बाबूराव गवांदे, ॲडव्होकेट सुहास आहेर, प्राचार्य खेमनर, योग शिक्षक किशोर देशमुख, जालिंदर नाईक, भारत शिंदे, उपप्राचार्य संजय सुरसे, पर्यवेक्षक ज्ञानदेव पवार, संगीता रणशूर यांसह सर्व शिक्षक आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं सह्याद्री विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या साडेतीन हजार विद्यार्थी आणि एकविरा तसेच जय हिंद लोक चळवळीच्या पाचशे युवकांनी एकत्रित पद्धतीनं योगाचे विविध प्रकार करत योग दिन साजरा केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आचार्य बाबूराव गवांदे यांनी केलं तर सूत्रसंचालन डी व्ही गुंजाळ यांनी करून सर्वांचे आभार प्राचार्य के जी खेमनर यांनी मानले. योग ही भारतानं जगाला दिलेली देण असून योगामुळे शरीर चांगलं राहतं असं डॉक्टर जयश्री थोरात यांनी म्हटलंय. तर धावपळीच्या जीवनामध्ये आरोग्य अत्यंत महत्त्वाचं आहे. योग ही प्रत्येकानं जीवनशैली करावी, रोज वीस मिनिट तरी योगा करा असं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी म्हटलंय.
सह्याद्री बहुजन शिक्षण प्रसारक संस्थेने अतिशय सुंदर पद्धतीने एकविरा फाउंडेशन बरोबर, जय हिंद लोक चळवळ बरोबर अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. मी सगळ्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व शिक्षकांचे, सर्व स्टुडंट्सचे खूप खूप अभिनंदन करते, खूप आभार मानते. अतिशय सुंदर अशी सकाळ आज इथे आपल्या सर्वांची झालेली आहे. खरं योगा हे भारताने दिलेली आपल्या पूर्ण जगासाठी एक देण आहे. योगाचा उगम कुठे झाला असेल तर तो भारतामध्ये झाला आणि ह्या गोष्टीचा आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. योगाने फक्त शरीर चांगलं नाही राहत तर मन आणि आत्मा या सगळ्यांचा मेळ आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांसाठी चांगला असलेला हा योगा आहे. ह्याच्यामध्ये तुमचं अभ्यासासाठी एकाग्रता जी आहे ती वाढणार आहे. स्पोर्ट्समध्ये कुणी असेल, कुणी खेळाडू असेल तर त्याच्यामध्ये तुमची क्षमता जी आहे ती वाढणार आहे. पूर्ण शरीरावरती म्हणजे हेड टू टो तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये फायदा कशाचा होत असेल तर तो योगाचा आहे. म्हणून अतिशय सुंदर पद्धतीने आज हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय दिवस हा आज इथे साजरा करत आहोत. पण एक लक्षात घ्यायचं आहे, योगा फक्त एका दिवसासाठी नाही, पूर्ण वर्षभर आपण योगा केला पाहिजे. आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे आणि योगा जो आहे तो आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही सर्वजण आज इथे आलात, अतिशय सुंदर पद्धतीने देशमुख सर आणि त्यांच्या टीमने आपल्या सर्वांचा योगा घेतलेला आहे. मी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप सुंदर अशी सकाळ आपल्या सर्वांची आज इथे गेलेली आहे. मी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना योगा दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते.
वीस मिनिटं तुम्ही रोज योगासनं करा असं आज आपण सगळेजण मिळून निश्चय करूया. योगासनामुळे शरीर लवचिक होतं. व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. मसल बिल्डिंग असतं आपण, त्यामध्ये तीन प्रकारचे व्यायाम असतात मित्रांनो. आणि म्हणून एक जे असतात त्याला ॲरोबिक्स म्हणतो आपण. त्यामध्ये शरीराला दम लागणं, हृदयाची गती वाढणं हे महत्त्वाचं असतं. दुसरे असतात ते मसल स्ट्रेंथनिंग असतं, म्हणजे स्नायू बळकट करणारे असतात, वजन उचलणं वगैरे, वेट लिफ्टिंग वगैरे वगैरे. आणि तिसरं जे असतो तो असतो शरीराची लवचिकता वाढवणं. योगासनामुळे शरीराची लवचिकता वाढते. आणि म्हणून योग या शब्दाचा अर्थ माहिती का कोणी? संस्कृतचे कोण शिक्षक आहेत? योग म्हणजे युज, युज या धातूपासून त्या ठिकाणी योग हा शब्द तयार झालेला आहे. योग म्हणजे जोडणे, कोऑर्डिनेशन ज्याला म्हणतो. तर मन आणि शरीर याचं कोऑर्डिनेशन ज्या व्यायाम प्रकारामध्ये होतं त्याला योग असं म्हणतात. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एकदा आधी सर्वांना धन्यवाद, सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी आज निश्चय करूया की मी रोज त्या ठिकाणी दररोज किमान वीस मिनिटं, जास्त केलं तर हरकत नाही, योगासनं करेल.
यावेळी शहरातील आणि ग्रामीण भागातील युवक कार्यकर्ते, महिला तसेच सह्याद्री शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. एकविरा फाउंडेशनच्या वतीनं पौष्टिक डिंक लाडूचं वाटप विद्यार्थ्यांना यावेळी केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.